मराठवाड्याला लाखो करोडो रुपयाचं एक्सपोर्ट आणि इम्पोर्टमध्ये कॉस्ट कमी केल्यामुळे या भागाचा औद्योगिक विकास झाल्याशिवाय राहणार नाही. शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्याची पर्चेसिंग पॉवर वाढली पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, प्रोसेसिंग इंडस्ट्रीज झाल्या पाहिजे आणि water, power, transport and communication हे जर इन्फ्रास्ट्रक्चर असेल तर आपला विकास गतीने मल्टिप्लाय होणार आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की एका चांगल्या या हायवेची आपण इथे सुरुवात केली, आपण प्रकल्पाची सुरुवात केली. आता अहमदनगरमधून संभाजीनगरला यायला एक तास लागणार, नाशिकमधून इथे आहे, द्राक्ष इथून आपण एक्सपोर्ट करू शकतो. तेव्हा अनेक गोष्टी अशा आहेत की जगाच्या मार्गात आम्ही नागपूरला आम्ही यावेळी संत्राकरता स्पेशल ट्रेन तयार केली आणि यावेळी साडेतीनशे ट्रेन संत्रा भरून बांगलादेशला पाठवली, त्यामुळे त्यांना भाव मिळाला. आता बांगलादेशनी काय केलं की आमच्या संत्र्यावर पंच्याहत्तर टक्के टॅक्स लावला. मग मी बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांशी माझी भेट झाली, ओळखी आहे थोडी, त्यांना बोललो, मंत्र्यांनाही बोललो, पण तो टॅक्स त्यांनी वाढवला. आता आमचा प्रयत्न इकडे लॉजिस्टिक कॉस्ट कमी केली तर टॅक्स वाढला, ते येणारच आहे. पण हळूहळू जसं इंटरनॅशनल मार्केट आहे तसं डोमेस्टिक मार्केट आहे. समजा इथे मोसंबी झाली आणि तुम्हाला कलकत्त्याला न्यायची आहे किंवा चेन्नईला न्यायची आहे किंवा बंगलोरला न्यायची आहे, तर आपण त्या कुलिंग कंटेनरमध्ये टाकून आपण तिकडे पाठवू शकू. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जिथे शॉर्टेज आहे, जिथे भाव मिळू शकतो तिथे माल जाईल आणि जिथे अवेलेबल रॉ मटेरियल आहे ते इथे येईल आणि त्यातून उद्योग व्यवसायाकरता एक चांगली सुरुवात होईल. मुळामध्ये इनिशियल या स्टेजवरचे पहिले पैसे जे एन पी टीने लावले आहेत. आज मी त्या विभागाचा मंत्री नाही, पण वाघ उपस्थित आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो. आता एन एच I सरकारी अधिकारी म्हणजे कोणतं काम सरळ करत नाही, प्रत्येक कामामध्ये अडचणी कशा येतात ते महत्वाचं आहे. मग आमच्या इकडे त्यांनी सांगितलं की पस्तीस एम एलमध्ये येत नाही, त्याच्या आधी मग एम ओ यू झाला, जे एन पी टी कडे मी एन एच आयमध्ये घेतला, एन एच I आमच्या कॉर्पोरेशनला दिला. बराच वेळ याच्यात बऱ्याच विद्वान लोकांनी आपली बरीच अक्कल खर्च केली. शेवटी सरकार मंत्र्याच्या सांगण्याने चालणारा का अधिकाऱ्याच्या सांगण्याने चालणार? त्यामुळे सांगितलं हे बंद करा, हे चालू करा, उद्घाटन करा. त्यामुळे थोडा उशीर झाला, पण आता हे चांगलं होईल. आमची ही कंपनी पण चांगली आहे आणि नक्कीच या मराठवाड्याच्या उद्योग व्यवसायाच्या विकासामध्ये, शेतकऱ्याच्या विकासामध्ये भविष्यामध्ये जालना ड्रायपोर्ट हे एक सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखी घटना राहील, जेवढं मी तुम्हाला सांगतो.
आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता यानंतर आपण नक्कीच एक कमिटी पण तयार करू. रावसाहेब, एक पाच नावं मला द्या, त्यात पॉलिटिकल नावं नका देऊ. हे जे उद्योग चेंबर ऑफ कॉमर्स वगैरे जे असतील याच्याशी तशी नावं द्या, एखादं राजकीय टाका लागेल त्याच्यात, नाही तर ते आपल्याला हे वाढवण्याकरता जो फीडबॅक आहे मार्केटचा तो आपल्या अधिकाऱ्यांना देणारी आपण कमिटी पण तयार करू. आणि या भागाच्या विकासातल्या सगळ्या चेंबर ऑफ कॉमर्सला, असोसिएशनला आपण या विकासात सहभागी करून घेऊ. पुन्हा एकदा मराठवाड्याच्या जनतेला आणि जालनाच्या जनतेला माझ्या खूप खूप शुभेच्छा.